अडोळी सर्कल तथा महसूल मंडळामध्ये ओल्या दुष्काळाचे सावट -अमोल शिंदे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायण आरू पाटील यांनी घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट. वाशिम तालुक्यातील केकतउमरा महसुली मंडळासह तालुक्यातील संततधार अतिवृष्टीमुळे Soybean व इतर पिकांचे अतोनात नुकसान झालेल्या अशा संपूर्ण शेतामध्ये या पावसामुळे पाणी साचले असून शेतकऱ्यांना आपली सोयाबीन सोंगता येईना.
मी अमोल शिंदे, तालुका अध्यक्ष OBC Congress. वाशिम तालुक्यात सतत होणाऱ्या पावसामुळे जवळपास 7 दिवस झाले पाऊस पडत आहे. या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सध्या आम्ही नामदेवराव उद्धव शिंदे यांच्या शेतात आहोत.
जी सोयाबीन सोंगली त्या सोयाबीनच्या शेंगा गळून पडत आहेत व दररोजच्या पावसाला कंटाळलेल्या शेतकऱ्यांनी इतरत्र व अन्य मार्गाचे कोणतीही वाईट निवड करू नये, कारण अशी संकटे येतच असतात.
या शेतात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्या तातडीनं पंचनामे करून मदत द्यावी आणि पुन्हा काही मंडळ आमचे वगळण्यात आलेले आहेत. हे तालुक्यातले मंडळ वगळले, ते मंडळाचा समावेश करावा.
त्यामुळे शासनाने व प्रशासनाने वाशिम तालुक्यातील केकतउमरा महसुली मंडळातील व इतर काही महसूल मंडळे अतिवृष्टीतून वगळल्या गेली, त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास दूर जाताना दिसतो असे शेतकऱ्यांना सध्या स्थितीत वाटत आहे.
न केल्यास आमचे नेते जिल्हा परिषद उपाध्यक्ष चक्रधरजी भाऊ गोटे यांच्या नेतृत्वात आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
तसेच जुमडा येथील शेतकरी नामदेवराव उद्धवराव शिंदे यांच्या शेतात सतत 7 दिवस परिसरात पाऊस पडल्यामुळे शेतात पाणी साचल्याने शेतकरी चिंतातूर झाले. दरम्यान वाशिम तालुक्यातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ओबीसीचे तालुकाध्यक्ष अमोल शिंदे यांनी त्यांच्या शेतात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली व त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला.
मी अमोल शिंदे, तालुका अध्यक्ष OBC Congress. वाशिम तालुक्यात सतत होणाऱ्या पावसामुळे जवळपास 7 दिवस झाले पाऊस पडत आहे.
याबाबत जर शासनाने वेगवेगळ्या वगळलेल्या महसूल मंडळाचा नुकसान झालेल्या सर्वच मंडळाचा पंचनाम्यासाठी सर्वेमध्ये समाविष्ट केले नाही तर वाशिम जिल्ह्याचे जिल्हा परिषद उपाध्यक्ष चक्रधरजी गोटे यांच्या नेतृत्वात जनआंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिलेला आहे.
या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सध्या आम्ही नामदेवराव उद्धव शिंदे यांच्या शेतात आहोत. या शेतात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या तातडीनं पंचनामे करून मदत द्यावी आणि पुन्हा काही मंडळ आमचे वगळण्यात आलेले आहेत.
तरी शासनाने व प्रशासनाने केकतउमरा महसूल मंडळासह राहिलेल्या मंडळाचा समावेश करावा अशी अपेक्षा अमोल शिंदे व शेतकरी नामदेवराव शिंदे यांनी यावेळी भावना व्यक्त केल्या व अनेक शेतकरी यावेळी उपस्थित देखील होते.
हे तालुक्यातले मंडळ वगळले, ते मंडळाचा समावेश करावा. न केल्यास आमचे नेते जिल्हा परिषद उपाध्यक्ष चक्रधरजी भाऊ गोटे यांच्या नेतृत्वात आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
यामध्ये शिवाजी शिंदे, रामकिसन पडघान, Tulshiram Shinde, Sachin Shinde इत्यादी शेतकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी अमोल शिंदे, तालुका अध्यक्ष OBC Congress. Washim तालुक्यात सतत होणाऱ्या पावसामुळे जवळपास 7 दिवस झाले पाऊस पडत आहे. या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिठद स्थानिक वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
सध्या आम्ही नामदेवराव उद्धव शिंदे यांच्या शेतात आहोत. या शेतात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या तातडीनं पंचनामे करून मदत द्यावी आणि पुन्हा काही मंडळ आमचे वगळण्यात आलेले आहेत. हे तालुक्यातले मंडळ.